मित्रांनो, आज आहे संडे आणि आज आम्ही सगळे चाललो आहे जेवायला, इनफॅक्ट लंचला. आणि लंच करण्यासाठी आम्ही सगळे चाललो आहे कर्जतला. आज कर्जतला एक आर्ट्स cafe रूट्स करून एक जागा आहे आणि ही जागा मला माझ्या क्लायंटनी रेकमेंड केली आहे. आम्ही कधी गेलो नव्हतो या जागेवर. cafe म्हटलं तरी इकडे लंच ते प्रोव्हाइड करतात. आज तोच एक्सपिरियन्स आम्ही सगळे तिकडे जाऊन घेणार आहे. अं, दोन दोन बातम्या आहेत. एक मायरा तर पास झाली फर्स्ट स्टँडर्डमधून सेकंड स्टँडर्डला गेले आणि आपले हंड्रेड सबस्क्रायबर्सही पूर्ण झाले. आणि त्याच निमित्ताने आज विचार केला की संडे आणि सगळे आम्ही जाऊ लंच करण्यासाठी. कर्जत ही मस्तच जागा आहे, थोडं आउटस्कर्ट्स ऑफ मुंबई, इकडून अराउंड एक चाळीस किलोमीटर लांब आहे, पण मजा येणार आहे. आम्ही हा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. त्या रेस्टॉरंट म्हणजे त्या कॅफेचं जेवण वगैरे तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न प्रयत्न करणार आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि अजून या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण का मी या चॅनलवर दर हफ्त्याला fitness आणि लाईफस्टाईल व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येतो. चला तर मग गाडीत भेटूया. <laughs>
बाय.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय आता आर्ट्स रूट कॅफेला आणि cafe एकदम हायवे टच आहे. इकडे थोडं काम चालू आहे हायवेवर, म्हणून आपल्याला प्रॉपर एंट्रन्स असं बघता येणार नाही, पण तरी पण मी तुम्हाला लांबून दाखवायचा प्रयत्न करतो. तर हे ॲक्च्युअल एंट्रन्स आहे कॅफेचं आणि ही एक गल्ली आहे, तिकडून आपल्याला पुढे जायचं आहे. सो हायवेचं काम चालू असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे, पण ओव्हरऑल त्यांनी जागा ठेवली आहे पार्किंगसाठी. तर हे असं एक साधारणपणे असं एंट्रन्स आहे. खूपच छान अशी प्रॉपर्टी आहे, वेल मेंटेन्ड. असं रूट्स लिहिलेलं आहे. पूर्ण आर्ट्स अँड क्राफ्टनी सजवलेली आहे ही प्रॉपर्टी. माधुरी, मायरा ऑलरेडी आत गेलेले आहेत.
इकडे फॅमिली म्हणजे <clears throat> almost तुम्ही चार ते पाच माणसं असतील तर तुम्ही इकडे बसू शकता. तर बघा ही मस्त एकदम सजवलेल्या मा-, मायरा ऑलरेडी झोपाळ्यावर बसलेली आणि मजा करते. Madhuri is here.
आम्ही ते फणस बघून झालोय, आंबे बघितले, तर इथे फणस आहे.
ओके
सावकाश मायरा असं
ओके, अजून तुम्ही काय काय बघितलं?
सगळ्यात मेन
वॉशरूम. ओके, सो बघा अशी ही अशी एक एकंदरीत ही प्रॉपर्टी अशी मस्त सजवलेली आहे.
फणस.
खूप छान छान हँडीक्राफ्ट्स असे त्यांनी ठेवलेले आहे. फणसाचं झाड आहे पुढे, हा फणस तुम्ही बघू शकता तिकडे ऑलरेडी लागलेला आहे. सिटिंग एरिया पण मस्त आहे आणि मेंटेन ठेवलेला आहे. आतही बसू शकतात, चांगली प्रॉपर्टी आहे. अं, बघा एकदम वुडन सिटिंग अरेंजमेंट ऑलरेडी केलेली आहे इकडे आणि छान असं एकदम मस्त चांगले वाईब्स येतात आहे इकडे. सो ओव्हरऑल सगळीकडे त्यांनी हँडीक्राफ्ट अशा मूर्त्या वगैरे सजवलेल्या आहेत. चरख व्हील आहे आपला आणि पॉट्स आहेत इकडे, मडकी वगैरे बघा एकदम छान अशी मस्त मेंटेन ठेवली आहेत. एकंदरीत खूप छान प्रॉपर्टी येते बघा. बाबा बघा कशी आहे पप्पा प्रॉपर्टी, चांगली आहेत बघा एकदम मस्त असं एकदम एवढे छान वाईब्स येतात आहे. म्हणजे एक कर्जतला असं एक cafe असणं ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगली सिटिंग अरेंजमेंट, एकदम नॅचरल वाईब्स आहेत आणि बघा कसं चांगल्या पद्धतीत त्यांनी सगळं मेंटेन करून ठेवलं आहे. कॉट वगैरे एकदम लहान अशी कॉट आहे त्यांनी इकडे ठेवली आहे. कलर्स आणि हे आंब्याचं झाड आहे.
आंबे पण लागले.
सगळीकडे त्यांनी छोटे छोटे असे कोट्स असे लिहून ठेवलेत.
फणस कसली
हा मेन एंट्रन्स आहे जिकडून आपण आत आलो. सो मायरा, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
चांगलं तिथे फणस मोठे.
ओके
कोकणाची बोल फणस आंबे पहिले.
<laughs> ठीक आहे. एक बोट बोट स्टाईलमध्ये, एक होडीच्या स्टाईलमध्ये त्यांनी एक सिटिंग अरेंजमेंट अशी ही बनवून ठेवली आहे. सो जो ओव्हरऑल जो एम्बियन्स आहे या प्रॉपर्टीचा खूपच छान आहे आणि रात्री एकंदरीत जेव्हा लाईट्स लागतील तर मला असं वाटतंय की किती छान अशी ही प्रॉपर्टी दिसेल रात्रीच्या लाईट्समध्ये. तर ज्या क्लायंटनी माझ्या रेकमेंड केलेलं ओव्हरऑल, तर मला इकडे येऊन एवढे चांगलं वाटलं आणि एवढं म्हणजे स्पेशली मायरा आणि माधुरी त्यांना एवढं आवडलं ही प्रॉपर्टी.
तर असं आपण थोडंसं बाहेर बघूया म्हणजे काय आहे बाहेरच्या साईडला. बघा, ओ हो, फणस लागलेला ऑलरेडी झाडावर. पप्पा बघतायत. बघा फणस तुम्हाला दाखवतो. फणस इकडे मस्त असा लागलेला आहे. बघा असे हे लहान फणस इकडे आहेत. तर ही एकदम हायवे टच प्रॉपर्टी आहे. बाहेर तुम्हाला दिसत असतील गाड्या जाताना. खूपच हायवे टच प्रॉपर्टी आहे ही आणि खूप छान वाटतं इकडे. हँडवॉशसाठी पण त्यांनी वॉश बेसिन पण त्यांनी किती चांगल्या पद्धतीत इकडे मेंटेन आणि सजवून ठेवलं आहे. छोटे डोर आहेत. रुपाली मॅडम तुम्हीच का?
नाही
नाही का मॅडम, बाहेर गेलं. ओके. सो इकडे पूर्ण घरगुती जेवण मिळतं का आपल्याला? ओके, मस्त प्रॉपर्टी आहे. हा, हो हो हो. तर मित्रांनो, एवढी चांगली प्रॉपर्टी आहे ना, एवढे चांगले वाईब्स येतात इकडे येऊन. खरंच मला मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढी चांगली प्रॉपर्टी असू शकते. खूपच लहान आहे, एवढी जास्त मोठी नाही आहे, पण इकडचे जे वाईब्स आहे आणि ज्या पद्धतीत त्यांनी एवढं सगळं सेटअप केलं इकडचा, छोट्या छोट्या गोष्टींवर एवढं लक्ष दिलं आहे त्यांनी की छोटी खाट आहे तिकडे, पॉट्स आहेत आणि हे सगळं त्यांनी बनवलेलं आहे स्वतःनी दोघांनी मिळून. अनफॉर्च्युनेटली रुपाली मॅडम इकडे नाही आहेत, ज्यांनी ज्यांचं हे cafe आहेत, नाहीतर मी नक्कीच त्यांच्यावर बोललो असतो आणि आपण अजून चांगल्या पद्धतीत जाणून घेत घेऊन घेतलं असतं की कसं त्यांनी हे प्लॅन केलं, प्लॅन आउट केलं आणि कसे म्हणजे त्यांनी हे सगळं सेटअप केलं, हे सगळं आपण जाणून घेतलं असतं. पण त्या नाही आहेत, नो डाऊट. पण जी काय प्रॉपर्टी मी तुम्हाला दाखवली आहे आणि जी काय सिटिंग अरेंजमेंट त्यांनी केली आहे बाहेरही आतीही, खूपच म्हणजे प्रचंड आवडले. मायरा एवढी एन्जॉय करते. मायरा, तुला कसं वाटलं? आवडते तुला?
मला झुला आवडतो.
अच्छा, तिला झुला आवडला इकडचा, म्हणजे माइंड ब्लोईंग, माइंड ब्लोईंग. आता आपण इकडचं फूड टेस्ट करणार आहोत. ओव्हरऑल इकडे सगळं मिळतं. मी त्यांना सकाळी फोन केलेला आणि त्यांना विचारलेलं की तुमच्याकडे काय काय अवेलेबल. त्यांनी सगळं घरगुती जेवण तुम्हाला इकडे मिळेल आणि खूप चांगल्या पद्धतीचं खाणं तुम्ही इकडे एन्जॉय करू शकता. तर ओव्हरऑल बघूया आता आपण, मी अजून बोलीनच ह्याच्यावर. आपण पहिला फूड एन्जॉय करूया आणि then I talk to you. Okay. तर मित्रांनो, आपली आपली पहिली डिश जी आहे ती आलेली आहे इकडे. आम्ही थालीपीठ मागवलेलं आहे आणि हे थालीपीठ तुम्ही बघू शकता. थालीपीठमध्ये त्यांनी एक थालीपीठ दिले, त्याच्यावर मस्त असं तूप या बटर लावलेलं आहे, त्याच्यासोबत हा ठेचा आहे आणि हे दही त्यांनी दिलेलं आहे. अशा दोन प्लेट्स आम्ही ऑर्डर केल्या आहेत. तर आता सगळ्यात आधी माधुरी टेस्ट करेल आणि तुम्हाला टेस्ट सांगेल. पप्पा टेस्ट करा. असं हे घेतलं हिनी थालीपीठ. असं बघूनच एवढं छान वाटतंय.
एक नंबर.
ओके, तर माधुरीला थालीपीठ आवडलेलं आहे. पप्पा, तुम्हाला कसं वाटलं?
धन्यवाद. धन्यवाद.
मस्त आहे. मित्रांनो, इकडचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी मला सांगितलं की इकडे आम्ही सगळं चुलीवर बनवतो. तर तो खमंग वासही आम्हाला येतोय इकडे. तो अरोमा आपण म्हणू शकतो, वास नाही पण तो अरोमा आम्हाला इकडे बसल्या बसल्या तो चुलीवरचा जो अरोमा आहे तो इथपर्यंत येतोय. आणि मीही हे टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो मला कसं वाटलं हे. तो मित्रांनो, मी हे ट्राय करतो आणि मी तुम्हाला सांगतो की मला हे कसं वाटलं थालीपीठ. तर मी थालीपीठ घेतलंय. मी हे आधी सगळ्यात आधी ठेच्याबरोबर ट्राय करतो. अमेझिंग. आणि नेक्स्ट मी आता हे दहीबरोबर ट्राय करून सांगतो. खरंच छान आहे, खूप चांगली टेस्ट आहे. हो, मॅडमने इकडे अजून एक थालीपीठ दिलं आम्हाला. <laughs> अच्छा, दोन पीस येतात का एका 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 प्लेट प्लेटमध्ये दोन पीस असतात.
एका प्लेटमध्ये दोन.
ओके, मस्त आहे. हो हो, अरे खरंच खूप छान आहे.
खूप छान, खूपच.
<laughs> तर मित्रांनो, खूपच छान आहे हा थालीपीठ. एका प्लेटमध्ये तुम्हाला दोन थालीपीठ येतात.
पण ते गरम आहे, मायराचं होईल.
मस्त आहे थालीपीठ.
हे थंड आहे ना थोडंसं.
मेन कोर्समध्ये अजून मी ठरवलं नाही की काय मागवणार आहे. मी प्लॅन करतोय मटण खायचं, कारण का त्या म्हणाला की चुलीवर मटण मिळतं इकडे, चुलीवरचं सगळं कम्प्लिटली. तर मटण आणि चिकन प्लॅन करायचं, मग ऑर्डर करायचं माझं प्लॅनिंग आहे. मला तरी मटण खायचं आहे, माधुरी मटण खात नाही, ती चिकन किंवा फिश खाईल. गरम गरम एकदम. तर मित्रांनो, आपला आता मेन कोर्स आलेला आहे आणि आम्ही तीन थाळ्या मागवल्या आहे. एक आहे चिकन थाळी, एक आहे मटण थाळी आणि एक आहे फिश थाळी. तुम्हाला तिन्ही थाळ्या मी क्लोजमध्ये दाखवतो की काय काय आहे एक्झॅक्टली थाळीमध्ये. तर मित्रांनो, ही आहे चिकन थाळी. चिकन थाळीमध्ये आपल्याला दोन तांदळाच्या भाकऱ्या आणि चिकन ग्रेव्ही आहे मस्त, त्याच्याबरोबर कांदा आणि काकडी आणि लिंबू. ही आहे चिकन थाळी. आणि त्याच्यानंतर मी मागवले इकडे मटण थाळी. मटण थाळीमध्ये आपल्याला आहे ग्रेव्ही मटण, मटण ग्रेव्ही आणि एक नंतर सुक्का सुक्का मटण भात आणि दोन भाकऱ्या, त्याच्याबरोबर एक गुलाबजाम. अशी टेम्पटिंग अशी ही थाळी वाटते. आणि त्याच्यानंतर बायकोनी मागवली आहे फिश थाळी. फिश थाळीमध्ये त्यांनी आपल्याला दिलं एक मस्त मोठा असा सुरमईचा पीस, त्याच्यानंतर प्रॉन्स ग्रेव्ही, भात, दोन भाकऱ्या आणि मध्ये स्वीट म्हणून गुलाबजाम. तर अशा पद्धतीत आपल्या या तीन थाळ्या इकडे आलेल्या आहेत. तर या थाळींचा आता आपण आस्वाद घेऊया आणि टेस्ट करून सांगतो तुम्हाला की कशी वाटली मला ही या तिन्ही थाळ्या. चला तर सुरुवात करूया. ओके, चला मायरा कम. मायरा अजूनही खेळते,
मायराला झुला पाहिजे.
तर मी ट्राय करतो पै आधी
मायरा ये लवकर.
ग्रेव्ही बरोबर.
अरे जेव ना मायरा.
ग्रेव्ही माइंड ब्लोईंग आहे, खरं सांगतो मित्रांनो, ग्रेव्ही माइंड ब्लोईंग आहे. मी सुका चिकन सुकं मटण ट्राय करतो, तेही तुम्हाला सांगतो. मटण मी खरंच बाहेर खात नाही, कारण का मला मटण नेहमी चिवट वाटतं, ते बरोबर शिजलेलं नसतं. पण तुम्हाला मी पीस दाखवतो. हा पीस एवढा सॉफ्ट आहे की मी ह्याच्यात बोटं घातली की हा पीस असा बाहेर पडतो, असा हा सॉफ्ट आहे. हम्म. अप्रतिम अप्रतिम आहे. बा ट्राय करा. सुक्कं मटण खरंच म्हणतोय खूपच छान आहे. म्हणजे मटण खूप चांगल्या पद्धतीत शिजलेलं आहे आणि खूपच टेस्टी आहे. माधुरीला विचारतो की तिला फिश थाळी अशी कशी वाटली, म्हणजे फिश खाऊन बघ माधुरी.
तर फिश एकदम गरम आहे आणि खूप मोठा पीस आहे फिशचा खरंच. आणि कळतं ना की पूर्णपणे एवढी फ्रेश आहे ना ही. मस्त.
जोरात बोललो.
हम्म. खूप मस्त मसाला वगैरे, म्हणजे एकदम प्रॉपर मसाला आहे इकडे, म्हणजे अति असं स्पायसी नाही आहे किंवा काय, एकदम खूप टेस्टी आहे. बरं,
चांगलं आहे.
ग्रेव्ही पण खूप छान आहे. प्रॉन्स ग्रेव्ही दिली आहे त्यांनी, खूप मस्त आहे ती पण. म्हणजे लहान पण खाऊ शकतात, एवढं काय असं स्पायसी नसतं. असं जे असतं ना कधी कधी जेवणामध्ये की अति मसाले असतात, नुसते मसाल्यांचंच टेस्ट असतं, तसं बिलकुल पण नाही आहे. खूप छान.
तर मित्रांनो या तिन्ही थाळ्या आम्ही आता संपवतो आणि त्याच्यानंतर तुमच्यावर परत गप्पा मारतो.
तर मित्रांनो, art cafe रूट्सचा जो एक्सपिरियन्स होता आमचा तो खूपच चांगला होता. इकडचे वाईब्स, इकडचं खाणं आणि इकडचं ओव्हरऑल एम्बियन्स आहे ते खूपच छान आहे आणि खूपच सगळ्यांना आम्हाला आवडलं. आम्ही नक्कीच परत एकदा व्हिजिट करू इकडे. तुम्ही जर कर्जत साईडला येत असाल तर या cafe ला नक्की व्हिजिट द्या. इकडचा जो ॲम्बियन्स आहे, इकडचे जे वाईब्स आहे ते फील करा आणि इकडचं जे खाणं आहे ते नक्कीच एक्सपिरियन्स करा. याच नोटवर मी आजचा हा व्हिडिओ इकडे संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की तुमचा फीडबॅक द्या. चला तर मग भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. टिल then तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.